इतर अवयव दानांप्रमाणेच दृष्टिदान देखील तितकेच महत्त्वाचे आणि आवश्यक आहे. मात्र भारतात हव्या तितक्या प्रमाणात दृष्टिदान किंवा नेत्रदान होत नाही. भारतासह जगभरातील लोकांमध्ये दृष्टिदानाविषयी जागृती निर्माण करण्यासाठी दहा जून हा दिवस जागतिक दृष्टिदान दिन म्हणून साजरा केला जातो. The Federation of Organ and Body Donation या संस्थेचे कोल्हापूर जिल्हा प्रमुख योगेश अग्रवाल यांनी माहिती दिली आहे. कोण कोण नेत्रदान करू शकते, जर कोणाला नेत्रदान करायचे असेल तर नेमकी काय नियमावली आहे, त्यांनी नेमके काय काय केले पाहिजे, याबाबत योगेश अग्रवाल यांनी सांगितलंय.
आपले भारत देशामध्ये लाखो लोक नेत्रदानाची प्रतीक्षामध्ये आहे. काही असे अंध आहे ज्यांनी आपल्या आईचा गोडस चेहरा पाहिलेला नाही आहे, उगता सूर्य पाहिलेला नाही आहे. आम्ही नेत्रदानचा संकल्प केला तर नेत्रदान करता येतो. त्याच्यामध्ये पहिला नियम, त्या व्यक्तीला कुठलाही संसर्गजन्य आजार नसावं. T B, H I V, AIDS, cancer, hepatitis, corona असे आजार नसावे. मृत्यू झाल्यानंतर पहिलं काम मृत्यूचा दाखला मिळवणे. मृत्यूचा दाखला मिळाला की I बँकला फोन करणे. I बँकची टीम येईपर्यंत त्या मृत व्यक्तीचे वरती त्या रूममध्ये जरी फॅन चालू असेल तर तो फॅन फॅन बंद करणे, डोक्याच्या खाली दोन उशी लावणे आणि डोळ्यांवर ओले कपड्याची पट्टी ठेवणे. I बँकची टीम आली तर ते आपले डोळ्याचे मधी भाग जो काळा भाग असतो त्याच्या त्याला कॉर्निया म्हणतात, मराठीमध्ये नेट नेत्रपटल म्हणतात, तो घेतला जातो. आणि तो घेत असताना त्याच्यामध्ये रक्ताची थेंबसुद्धा निघत नाही आहे. एक कॉर्नियाचे दोन भाग करून असे दोन कॉर्नियाचे चार भाग करून चार व्यक्तींना दृष्टी मिळू शकते. अंधारातून प्रकाशाची ओर. आमचा संदेश आहे, नेत्रदान करा. लोकांचे अंधभय जीवनामध्ये जीवनामध्ये त्यांना प्रकाशमय करा.
तर डोळ्यांमुळेच आपल्याला हे जग किती सुंदर आहे हेच पाहायला मिळतं. पण आज कितीतरी लोक असे आहेत ज्यांनी ना आपल्या जन्म देणाऱ्या आईचा चेहरा पाहिलाय ना उगवता सूर्य पाहिलाय. त्यामुळेच योगेश अग्रवाल यांनी जास्तीत जास्त लोकांनी नेत्रदान करण्याचे आवाहन देखील केलंय. लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.